मराठीच्या मुद्द्यावर बऱ्याच वर्षांनी एकत्र आलेले उद्धव आणि राज ठाकरे या दोन भावांनी एकत्रित येत लढवलेल्या पहिल्या निवडणुकीमध्ये त्यांचा सुपडा साफ झालाय आणि आता याच निवडणुकीवरून भाजपचा आनंद पोटात मायना अशी परिस्थिती आहे. अर्थात ही निवडणूक छोटी असली तरी ती महत्त्वाची होती. बेस्ट एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या निवडणुकीमध्ये शशांक राव यांच्या पॅनलनं जबरदस्त विजय मिळवलाय. त्यांच्या चौदा जागा निवडून आल्यात. एकवीस जागांसाठीची ही निवडणूक बेस्ट कामगारांची होती. या निवडणुकीमध्ये बॅलेट पेपरद्वारे म्हणजे मतपत्रिकांद्वारे मतदान करण्यात आलं होतं आणि या निवडणुकीत भाजपचे प्रसाद लाड यांचा सुद्धा पॅनल होता आणि महायुतीला या निवडणुकीत सहा जागा मिळाल्यात. याच्यापैकी चार जागा ह्या भाजपला आणि दोन जागा या शिवसेना शिंदे गटाला मिळालेल्या आहेत आणि एक जी जागा आहे ती S C S T welfare असोसिएशनच्या युनियननं जिंकलेली आहे. आता या निवडणुकीत सपाटून पराभव मिळाल्यानंतर ठाकरे बंधूंच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उभे केले जाऊ लागलेले आहेत. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या दोन्ही पक्षांच्या युतीचा युतीचं जे पॅनल होतं या पॅनलचा धुवा उडालाय आणि यामुळं ठाकरे बंधू एकत्र आल्याची सुरुवात जी आहे ती काही चांगली झालेली नाही. या पराभवानंतर आगामी मुंबईसह अन्य महानगरपालिकांच्या निवडणुका आहेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एकूणच महाराष्ट्रातल्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका ठाकरे बंधू एकत्र लढवणार का याबाबत अद्याप कुठलीही स्पष्टता आलेली नाहीये. बी एम सीसाठीही या दोन भावांमध्ये युतीचं अजूनही काहीसुद्धा ठरलेलं नाहीये. पण भाजपकडून मात्र हा जो विजय आहे म्हणजे बेस्ट पतपेढीचा हा जो विजय आहे तो महापालिका विजयाची जणू काही पायाभरणीच आहे अशा पद्धतीनं हा विजय सेलिब्रेट केला जातोय. हा विजय भाजपसाठी शुभ संकेत सुद्धा मानला जातोय. खरोखर या पराभवानं दोन्ही ठाकरे भावांच्या युतीवरती काही परिणाम होणार आहे का आणि आगामी महापालिका निवडणुकीवर खास करून बी एम सीच्या निवडणुकीवरती याचा प्रभाव जाणवणार आहे का या संदर्भात आपल्याला पुढील काही मिनिटात जाणून घ्यायचं आहे. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये शशांक रावांच्या पॅनलनं विजयाचं जे सेलिब्रेशन केलं त्याहीपेक्षा मोठं सेलिब्रेशन जे आहे ते भाजपकडून केलं जाते. शशांक राव सध्या भाजपमध्ये असले तरीही त्यांनी ठाकरेंसह म्हणजे दोन्ही ठाकरे भावांसह भाजपच्या विरोधामध्ये सुद्धा ही निवडणूक लढवली होती. भाजपच्या पर्यायानं महायुतीच्या विरोधामध्ये शशांक रावांनी ही निवडणूक लढवली होती. मात्र भाजपनं या निवडणुकीचा निकाल आल्यानंतर जे सेलिब्रेशन केले ते अत्यंत मनावर घेतले. आशिष शेलारांनी या संदर्भामध्ये एक ट्विट केलं आणि त्यामध्ये ते असं म्हणतात की भाजपसाठी मुंबईकरांचा शुभ संकेत, बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत मुंबईकर जिंकले, कामगार जिंकले, कामगारांनी आम्हाला शुभ संकेत दिला आणि पत आणि पेढीसाठी लढणाऱ्यांच्या हाती मोठा भोपळा दिला. मुंबईकर कामगार श्रमिक आमच्या बाजूनं आहेत हे पुन्हा स्पष्ट झाले. पक्ष म्हणून आम्ही लढलो नाही, पण आमचे प्रसाद लाड आणि शशांक राव विजयी झाले. हा तर मोठा शुभ संकेत आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्यावर आम्हाला हा विजय मिळाला आहे. मुंबईकर ही आमचा आणि मुंबई ही आमची, असं शेलार या ट्विटमध्ये म्हणतायत. फक्त शेलारच नाही तर भाजपचे बरेच नेते हा विजय अशाच पद्धतीनं साजरा करत आहेत. पंधरा हजारांहून अधिक मतदार या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होते, म्हणजे एखाद्या मोठ्या गावच्या निवडणुकी एवढी ही निवडणूक. या निकालानंतर सध्या खूपच जास्त हाईप सुरू आहे आणि या निकालाचं असं चित्र भाजपकडून दाखवलं जातंय की ही निवडणूक जिंकली म्हणजे बी एम सीच जिंकली. बेस्टमध्ये खाजगीकरण, बेस्ट कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर न होणं, बोनस ग्रॅज्युएटीसाठी वारंवार केली जाणारी आंदोलनं या गोष्टी ठाकरेंच्या विरोधात गेल्याचं या निवडणुकीत स्पष्ट दिसून येते. ठाकरे बंधू विरुद्ध महायुती असं जरी चित्र दाखवलं गेलं असलं तरी ही निवडणूक प्रत्यक्ष मात्र शशांक राव विरुद्ध ठाकरे गटाचे सुहास सामंत यांचं पॅनल यांच्यातच झाली. मात्र चित्र असं रंगवलं गेलं की शिवसेना युबीटी विरुद्ध भाजप अशी ही निवडणूक आहे. शशांक रावांच्या पॅनलची जास्त चर्चासुद्धा या निवडणूक काळामध्ये झालेली दिसून आली नाही. प्रसाद लाड आणि दरेकर यांनी ऐनवेळी या निवडणूक प्रक्रियेत उडी घेतली आणि चार जागा जिंकल्या आणि ठाकरे भावांना मात्र या निवडणुकीत एकही सीट मिळवता आली नाही. शशांकरावांना चौदा जागा मिळाल्या आणि जसं की सांगितलं एक जागा ही S C S T welfare असोसिएशनच्या युनियनला मिळाली. मनसेचं आपण जर बघायचं झालं तर मनसेचं बेस्टमध्ये म्हणावं असं प्राबल्य नाही आहे. दबदबा या बेस्टमध्ये होता तो ठाकरेंच्या सेनेचा आणि सुहास सामंत यांचा. शिवसेनेनं मतदारांना गृहीत धरलं, म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेनं मतदारांना गृहीत धरलं, बाहेर चित्र रंगवलं की भाऊ एकत्र आलेत वगैरे, आणि प्रत्यक्षात मात्र दोन्हीकडच्या बड्या नेत्यांनी या निवडणुकीमध्ये म्हणावा तितका रस घेतला नाही. शिवाय ठाकरेंना आत्मविश्वाससुद्धा नडला. नऊ वर्षांपासून इथं जी एकाधिकारशाही होती त्याचा हिशोबच मतदारांनी केला आहे असं बोललं जात आहे. मतदारांना गृहीत धरलं तर काय होतं याचं हे मोठं उदाहरण आहे असं सुद्धा राजकीय विश्लेषक सांगताना आता दिसत आहेत. शशांक राव हे भाजपसोबत आहेत, मात्र इलेक्शन त्यांनी संघटनेकडूनच लढवण्याचा निर्णय हा सुरुवातीला घेतला. शेलारांनी त्यांना मदत केली. दरेकर आणि लाडांनी ही निवडणूक खऱ्या अर्थानं चुरशीची केली. शशांकरावांच्या पॅनलच्या विजयामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कामगार संघटनेसोबत काम करण्याचा त्यांचा अनुभव, आंदोलनं आणि बेस्ट कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात वेळोवेळी घेतलेला त्यांनी पुढाकार हे सगळे घटक महत्त्वाचे ठरले. या सगळ्यांमुळे बेस्ट पतपेढीच्या मतदारांनी ठाकरे बंधू आणि महायुती या दोघांनाही नाकारत शशांक राव यांच्या पॅनलकडं एक हाती सत्ता दिली आहे. आता येऊयात हा विजय आणि होऊ घातलेल्या बी एम सीच्या निवडणुकीच्या मुद्द्यावरती, ज्याची सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे आणि भाजपकडून असं सारखं सांगितलं जातंय की बी एम सी निवडणुकीच्या आधीचा हा विजय हा एकंदरीतच त्या निवडणुकीची पायाभरणी आहे किंवा त्या निकालाची पायाभरणी आहे. तर ही जी निवडणूक आहे बेस्ट कामगारापुरतीच निवडणूक होती, त्यामुळं खूप मोठा फायदा मनपा निवडणुकीमध्ये होईल असं नाही आहे. जरी ही निवडणूक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं किंवा त्यांच्या पॅनलनं जिंकली असती तरीसुद्धा त्यांनाही याचा तसा विशेष फायदा झाला नसता. पतपेढी वगैरेचं इलेक्शन जे आहे ते वेगळं असतं आणि तिथे विविध पक्षाचे लोक एकत्रित असतात आणि इथंही तसंच काहीसं दिसून आलेलं आहे. बेस्ट कामगारांच्या मागण्यांवर विचार करून भाजपनं वेळोवेळी मदत केलेली आहे असं शशांक राव यांनी या विजयानंतर सांगितले. त्यामुळं थोडाफार हातभार लागू शकतो, कारण याच्या आधीचा इतिहास जर आपण बघितला तर शशांक रावांचे वडील शरदराव यांनी विरोधात असताना आणि पंचवीस वर्ष शिवसेना भाजपची सत्ता असताना सुद्धा पतपेढीवरती वर्चस्व ठेवलं होतं. तेव्हा कर्मचारी पतपेढीत त्यांच्याबरोबर राहिले होते, मात्र त्यांना याचा दुसऱ्या निवडणुकांमध्ये तसा फायदा झालेला नव्हता. या निवडणुकीत सुद्धा ठाकरेंची सेना आणि मनसेचं पानिपत झालंय. याचा विचार दोन्ही ठाकरे बंधूंना करावाच लागेल. मनपा आधी या गोष्टींचा त्यांना आढावा सुद्धा घ्यावा लागेल. सगळे कर्मचारी हे मराठी आहेत आणि बेस्टमध्ये हे सगळे कर्मचारी काम करतात. या मराठी माणसांनी आधी शरदरावांना साथ दिली होती, आता शशांकरावांना त्यांनी साथ दिलेली आहे. असं जरी असलं तरी या निवडणुकीचा आणि निकालाचा मनपा निवडणुकीवर काही परिणाम होईल असं नाहीये. मुंबई महानगरपालिकेमध्ये चित्र वेगळं असू शकतं. मुंबईचे प्रश्न वेगळे आहेत, इथल्या लोकांचे इश्यू वेगळे आहेत. तो कॅनव्हास जर आपण बघितला तर खूप मोठा आहे, त्यामुळं त्या सगळ्या गोष्टींचा एकत्रित परिणाम मनपामध्ये दिसून येईल. भाजप याचा फायदा घेण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करेल आणि ते त्यांच्या बाजूनं जर विचार करायला गेलं तर ते योग्यच असेल. मात्र या छोट्या निवडणुकीचा काही संबंध बी एम सी सारख्या मोठ्या निवडणुकीमध्ये येत नाही असं ज्येष्ठ पत्रकार संदीप आचार्य सांगतात. आता भाजपचे प्रवक्ते जे आहेत केशव उपाध्ये म्हणतात की एकाकडे गमावण्यासाठी काही राहिलेलं नाही आणि दुसऱ्याकडे कमावण्यासाठी काही राहिलेलं नाही. अशा दोन शून्यांची बेरीज केली आणि त्यावर कितीही शून्य जोडली तरी त्या गणिताचं उत्तर हे शून्यच येतं, हे शाळा न शिकलेल्या मुलांनाही माहिती आहे. आणि केशव उपाध्ये यांच्या या ट्विटला उत्तर देताना म्हणा किंवा त्यांच्या या ट्विटवरती बोलताना युद्ध अजून संपलेलं नाही कारण आम्ही अजून जिंकलेलो नाहीत असं म्हणत संदीप देशपांडे हे वेगळे संकेत देताना दिसत आहेत. एकूणच ही निवडणूक आणि महानगरपालिकेची निवडणूक यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, त्यामुळं याचा परिणाम बी एम सी निवडणुकीत होईल असं दिसत नाही. एक गोष्ट मात्र खरी की केवळ ब्रँड म्हणून असणं ही वेगळी गोष्ट आहे आणि निवडणुकीला सिरियसली घेऊन त्या पद्धतीनं पावलं उचलणं ही वेगळी गोष्ट आहे. या दोन्ही गोष्टींना ठाकरे बंधूंना सिरियसली घ्यावंच लागणार आहे असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. आपलंही यावर काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर Mumbai Takला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.